तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल,
कशाला चॅलेंज देतो म्हणा, गप मर ना, मला काय चॅलेंज देतो?
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
गप राहा, कारण मी पाटील आहे म्हणूनच ओबीसी आरक्षणात घुसून दाखवले तुला. कारण मी पाटील आहे म्हणूनच ओबीसी आरक्षणात घुसून दाखवले तुला.
तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
नको तराला लावू आणि गोरगरीब ओबीसीचं वाटलं नको करू, मला नाही करायचं. गोरगरीब ओबीसीचं वाटलं चॅलेंज करून तुला माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय, तो असं करून करून चॅलेंज करायला लावशील ना, गोरगरीबाचं वाटलं करशील. ओबीसी बांधवांनी त्याला एकदा समजून सांगा, नसता मग नावीला जर मला चॅलेंज करावं लागेल.
हिंमत असेल तर मंडल आयोग चॅलेंज करून दाखव असं भुजबळांनी जरांगे पाटील यांना चॅलेंज केलं होतं. त्यावरती मी पाटीलच आहे आणि आरक्षण घेऊनच आलोय असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. बघूयात पुढे काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
कशाला चॅलेंज देतो म्हणा, गप मर ना, मला काय चॅलेंज देतो? गप राहा, कारण मी पाटील आहे म्हणूनच ओबीसी आरक्षणात घुसून दाखवले तुला. नको तराला लावू आणि गोरगरीब ओबीसीचं वाटलं नको करू, मला नाही करायचं. गोरगरीब ओबीसीचं वाटलं चॅलेंज करून तुला माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय, तो असं करून करून चॅलेंज करायला लावशील ना, गोरगरीबाचं वाटलं करशील. ओबीसी बांधवांनी त्याला एकदा समजून सांगा, नसता मग नावीला जर मला चॅलेंज करावं लागेल. सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणीच्या बाबतची स्पष्ट भूमिका नाही त्यांची. अधिवेशन होऊन गेल्याच्या नंतर मग आमचा उपयोग काय? नागपूर अधिवेशनाच्या वेळेसही असंच झालं होतं. त्यावेळेसही आम्ही त्यांना सांगितलं होतं, त्यावेळेस मागच्या विषयाबद्दल मराठा आणि कुणबी एकच आहे यावर चर्चा घडून आणून 83 क्रमांकावर जो मराठा कुणबी एक आहे हा GR दुरुस्त करा किंवा त्याच्यात काही दुरुस्त्या बदल करायचा असल्या तर करा. त्यावेळेस असंच अधिवेशन आमच्या हातातून गेलं. आता ही 15 तारखेला आहे, यांनी पुन्हा असाच दगा फटका झाला तर माझ्या समाजाला तो परवडणारा नाही आहे, म्हणून 10 तारखेला उपोषण.
तर मंडळी, हे खुलं चॅलेंज भुजबळांनी दिलं होतं. हिंमत असेल तर मंडल आयोगाला संपवून दाखवा असं छगन भुजबळ यांनी म्हटलं होतं. मराठा आरक्षणाला दगाफटका झाला तर मंडल आयोगाला चॅलेंज देणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला होता. यावरूनच मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना थेट इशारा दिलेला होता. हिंमत असेल तर मंडल आयोगाविरोधात कारवाई करा असं म्हणत छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना खुलं चॅलेंज दिलेलं होतं. ते चॅलेंज आज मनोज जरांगे यांनी स्वीकारलेलं आहे. हिंमत असेल तर मंडल आयोगाला संपवून दाखवा असं भुजबळ म्हणाले होते. मराठा आरक्षणाला दगाफटका झाला तर मंडल आयोगाला चॅलेंज देणार असा इशारा जरांगेंनी दिलेला होता. यावरूनच मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना थेट इशारा दिलेला होता. कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. त्यांच्या माझ्याकडे सह्या आहेत. मराठ्यांच्या सगळे सोयरे कायद्याशी जर दगाफटका झाला तर मंडल आयोगाला चॅलेंज करणार असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते.
आणि याला प्रत्युत्तर देत असताना छगन भुजबळ म्हणाले की हिंमत असेल तर मंडल आयोगाविरोधात कारवाई करा आणि मंडल आयोग संपवून दाखवा, तुम्ही खरे पाटील असाल तर कारवाई करून दाखवा, असं खुलं चॅलेंज त्यांनी जरांगेंना दिलेलं होतं. मला मंडल आयोगाला चॅलेंज करायचं नाही, भुजबळांना समजावून सांगा असं जरांगे म्हणालेले आहेत. तर छगन भुजबळ यांनी चॅलेंज दिल्यानंतर जरांगे पाटलांनी हे शब्द काढले. सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी उद्यापासून जरांगे पाटील उपोषण करणार आहेत. भुजबळांमुळे आम्हाला मंडल आयोगाला चॅलेंज करावं लागेल असा इशारा मनोज जरांगेंनी यावेळेस दिलेला आहे. त्यानंतर भुजबळांनी त्यावर जरांगेंना आव्हान दिलं होतं, मंडल आयोग हा ओबीसी आरक्षणाचा खरा निर्माता आहे आणि तू जर खरा पाटील असशील तर मंडल आयोग संपवून दाखव, असं आव्हान राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना दिलेलं होतं. तर जरांगे यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. मनोज जरांगे म्हणाले की तुला पुन्हा सांगतो की माझ्या नादी लागू नको, मंडल कमिशन जाईल. ओबीसी बांधवांना सांगतो, मला मंडल कमिशनला चॅलेंज करायचं नाही, त्याला समजावून सांगा. काय म्हणाले मनोज जरांगे? तर भुजबळांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे म्हणाल्यात की हा भुजबळांचा बालेकिल्ला आहे असं कोण म्हणतं, त्यांचा काय संबंध? सर्व जातीचा हा बालेकिल्ला आहे, सरकारमध्ये बदल होत नाही, जनताच ते बदल करत असते. आम्ही आमच्या मागण्यांसाठी देवीच्या दर्शनाला आशीर्वाद घ्यायला येतो. भुजबळ, तू पुन्हा पुन्हा चिथवणी देऊ नको, तुझ्यासहित सगळं बाहेर काढतो, मला चॅलेंज देऊ नको, मी पाटील आहे म्हणूनच ओबीसीत जाऊन दाखवलंय असं ते म्हणाले. तुम्ही जर ओबीसी असाल तर नाभिक समाजाची माफी मागा, तुझ्यासारखं ओबीसींचं खाऊन वर तंगडी करणारा मी नाही, खानदानी पाटील आहे असंही जरांगे म्हणाले. ते म्हणाल्यात की तू ओबीसी असेल तर नाभिक समाजाची माफी माग, तू एकाला नाही तर संपूर्ण समाजाला दुखावलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यामध्ये आता चॅलेंजची देवाणघेवाण सुरू झालेली आहे. चॅलेंज देत मनोज जरांगे पाटील यांनी मंडल आयोगाच्या विरोधात कारवाई करून दाखवावी, तू पाटील असशील तर मंडल आयोगाच्या विरोधात कारवाई करून दाखव असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. त्याला उत्तर देताना मनोज जरांगे यांनी देखील कंबर कसलेली आहे. ते देखील म्हणालेले आहेत की पाटील आहे म्हणूनच ओबीसी मध्ये आलेलो आहे, आरक्षण घेऊनच आलेलो आहे असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कायद्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे उद्यापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा उपोषण सुरू करणार आहेत. आणि या उपोषणामध्ये आता कशा पद्धतीच्या चॅलेंजेस येतात आणि कशा पद्धतीनं त्या स्वीकारल्या जातात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.